आज अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि विविध आंबेडकर चळवळीतील संघटनांच्या वतीने आज हजारो कार्यकर्त्यांनी उपविभागीय प्रांताधिकारी कार्यालयावर Virat Morcha काढण्यात आला. या मोर्चाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण, परभणी येथील पोलिसांच्या लाठी चार्जमध्ये मृत्यू झालेले सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या निषेधार्थ श्रीरामपूर उपविभागीय प्रांताधिकारी कार्यालयावर जोरदार घोषणाबाजी काढण्यात आला.
मोर्चाची प्रमुख मागणी हीच आहे की अमित शहानी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, कारण त्यांनी बाबासाहेबाबद्दल संसद भवनामध्ये अतिशय चुकीचा उद्गार काढले आहे. तसेच बीड जिल्ह्यामधले जे प्रमुख आरोपी संतोष देशमुखचे मारेकरी, त्यांच्यावर मोकानुसार कारवाई झाली पाहिजे. त्यांना जे मंत्री मदत करतात त्यांनाही पण त्या पदावरून हटवलं पाहिजे. परभणी जिल्ह्यामध्ये आमचा जो वडार बांधवावर जो गुन्हा दाखल हत्या झाली त्या पोलिसावर पण 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तिथली जी LCBची टीम आहे त्यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमच्या मोर्चाची प्रमुख मागणी आहे. आणि म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, फुले शाहू आंबेडकर जे गट आहे त्यांच्या वतीने आम्ही हा मोर्चा आज श्रीरामपूरमध्ये आयोजित केला होता.
आजच्या मोर्चाच्या निमित्ताने आपण सर्वांनी बघितलं असेल की जनतेच्या भावना, भीमसैनिकाच्या भावना एकदम अतिशय तीव्र आहेत. संसद भवनमध्ये गृहमंत्री अमित शाह यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल जे वक्तव्य केलं की आंबेडकर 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 काय म्हणता, देवाचं नाव घेतला स्वर्ग भेटला असता. खऱ्या अर्थाने स्वर्ग त्याच्या पूर्वजांनी कोणी बघितला नाही, त्यांनी बघितला नाही, परंतु ज्या स्वर्गाच्या फॅसिलिटी आज तो भोगतोय त्या संविधानाच्या माध्यमातून तो भोगतोय. संविधानाच्यामुळेच त्याला ती खुर्ची भेटेल आणि तो त्या स्वर्गाची जी फॅसिलिटी तो आज भोगतोय तो विसरतो, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसंच परभणीचं जे हत्याकांड झालेलं आहे, आपला भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी याचा काही दोष नसताना याला घरात जाऊन, याला घरातून नेऊन, याला पोलिसमध्ये नेऊन फक्त तो शूटिंग काढीत होता, त्याचा फक्त राग मनात धरून पोलिसांनी, प्रशासनाने त्याला अत्यंत निर्घृण पोलीस कठीणमध्ये त्याचा मारांचा खून केला. ते जे पोलीस त्याच्यामध्ये जबाबदार असतील त्यांना अटक होऊन त्यांना बडतर्फ करून त्यांच्यावर देखील 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमच्या मोर्चाच्या निमित्ताने मागणी होती. दुसरा सरपंच, एक सरपंच प्रत्येक गावागावात आपलं गावातले भांडण गावात सोडित असतो, प्रत्येकजण न्याय मागायला सरपंचाकडे पाहायला जात असतो, परंतु त्याला त्याचं देखील मनात राग धरून अपहरण करून त्याची निर्घृण हत्या करायला त्याचे देखील आरोपी पकडले पाहिजे, त्याला देखील फाशी झाली पाहिजे, आमची मागणी.
भारत देशाचे गृहमंत्री की जे देशाचा कारभार गृहमंत्री म्हणून अत्यंत जबाबदार मंत्री, ज्या संसद भवनामध्ये त्यांनी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्या संविधानाची शपथ घेऊन मंत्रिपद स्वीकारलं, तर त्यांनीच आज मी असं म्हणेल की संविधानाला पायदळी तुडवलं. बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये आंबेडकर आंबेडकर असं लांछनास्पद, म्हणजे ज्याला हिनवण्यासारखं जे वाक्य आहे, अशा प्रकारे वाक्य उच्चारून बाबासाहेबांचा त्या ठिकाणी अपमान झालेला आहे. तर देशातील संपूर्ण आंबेडकरी जनता त्या दिवसापासून रस्त्यावरती उतरलेली आहे. आमची या मोर्चाच्या दृष्टिकोनातून मोर्चेकऱ्यांची आज एवढीच एक मागणी आहे की माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी त्वरित अमित शहाचा राजीनामा घ्यावा, कारण त्यांच्यावर ॲट्रॉसिटी केस दाखल झालेली आहे. सेकंडली, सोमनाथ सूर्यवंशी आणि आपला संतोष देशमुख यांचा काही गुन्हा नसताना यांना हेतू पुरस्कर बीडमध्ये जे मजोग नावाचं गाव आहे त्या सरपंचाला बोलून त्याचा अत्यंत क्रूरपणे हत्या केलेली आहे. त्यानंतर त्यांना पाठीशी घालण्याचं काम धनंजय मुंडे आणि त्या ठिकाणचे ते करलात कोण आहेत का तो माणूस देखील या खुनाला एक नंबरचा जबाबदार आहे. तर धनंजय मुंडेंनी देखील नैतिक जबाबदारी स्वीकारून पदाचा राजीनामा द्यावा आणि त्या बीड आपला परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी जी हत्या झाली तिथले सर्व प्रशासकीय पोलीस यंत्रणेने सर्वांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, ही आज प्रमुख मोर्चेकरांची मागणी. आणि ही जर एवढ्या 8 दिवसामध्ये हे वातावरण जर शांत झालं नाही तर संपूर्ण देशामध्ये उग्र वातावरण आंबेडकरी जनता आंदोलनाच्या रूपानं हातामध्ये घेईल.
आजच्या या महान अशा विराट मोर्चाची मागणी संसदेमध्ये केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल जे अपशब्द वक्तव्य केलं त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला आहे. आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी आणि बीड येथील संतोष देशमुख या दोन्हीही मुलांच्या जे मारेकरी, जे हत्येकरी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, दोन्ही कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या केंद्रीय मंत्री अमित शहाला जे जोडे मारो या ठिकाणी आंदोलन केलं, तर माझं असं म्हणणं आहे की यांनी जर त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा जर नाही दिला तर पुढचं आंदोलन आमचं त्यांचा पुतळा जाळून असेल, एवढंच महिला आघाडीच्या वतीने मी ग्वाही देते.
राष्ट्रगीताने या विराट मोर्चाची सांगता करत प्रशासनास निवेदन देण्यात आले. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.